नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. अमरावती येथे भटक्या विमुक्त जमातीसाठी एकदिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. पाहुयात सविस्तर वृत्त. भटके विमुक्त जमातीचे पालामध्ये राहणारे, या गावातून त्या गावात सतत भटकंती करणारे, भिक्षा मागून उदरनिर्वाह करणारे मूळ भटके अजूनही शासनाच्या सोयी सवलतीपासून वंचित आहेत. म्हणून महाराष्ट्र सरकारने, मायबाप सरकारने या मूळ भटक्या विमुक्तांना सोयी सवलती मिळवून द्याव्यात, याकरता सर्व भटके या अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवशी धरणे आंदोलन करत आहेत. या भटक्या जमातीतील प्रमुख मागण्या अशा: भटक्या विमुक्तांना स्वतःचे हक्काचे घर मिळावे म्हणून सध्या जिथे राहतात तिथे त्यांना पी टी आर देऊन आहे त्या जागेवर त्यांच्या नावावर करावी. मूळ भटक्या विमुक्तांच्या कल्याणासाठी स्वतंत्र भटके विमुक्त विकास महामंडळ स्थापन करावे. नागरिकाचे नागरिकत्वाकरता पुरावे स्थानिक चौकशी अहवालाचा आधार घेऊन कागदपत्रे देण्यात यावीत. मूळ भटके विमुक्त कलावंत आजही शासकीय मानधनापासून वंचित आहेत, तरी या मूळ भटक्या कलावंतांना कलाकार म्हणून कलाकार मानधन देण्यात यावे. भटके विमुक्त समाजातील भिक्षेकरी लोकांना प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत ओळखपत्र देण्यात यावे आदी मागण्यांकरता जिल्हाधिकारी कार्यालय अमरावती येथे एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. मूळ भटका समाज अजूनही भटकत आहे. गेली सत्तर वर्षे झाले अजूनही आम्ही असेच या गावचे त्या गावी पालामध्ये राहत आहोत, अशी त्यांची खंत या उपोषणकर्त्यांनी बोलून दाखवली, असे आमचे अमरावतीचे प्रतिनिधी संतोष गोरे यांनी कळवले आहे. अशाच ताज्या घटना घडामोडी पाहण्यासाठी आजच न्यूज ट्वेंटी फोर Parbhani Varta चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा. पाहूयात काही क्षणचित्रे.
आणि आम्ही या देशातले नागरिक आहे. या अमरावती शहरातले चाळीस वर्षापासून आम्ही इथे राहत आहोत. यापूर्वी आम्ही भटकती करत होतो, पान लावून गाड्यावर सामान घेऊन या गावाचं त्या गावा असा फिरत होतो. आणि याच्यामध्ये जे लोक आहे हे सगळं या भारतातले लोक आहे, या अमरावती जिल्ह्यातले लोक आहे आणि देशासाठी आमचं काही योगदान नाही का?
याच्यामध्ये वासुदेव समाजाचे लोक आहे. कृष्ण काळाच्या जमान्यात वासुदेव समाजात कृष्णासोबत मोठी कामगिरी करून दाखवणारा वासुदेव समाज इथे उपस्थित आहे. नाथपंथी समाज इथे उपस्थित आहे, जोशी समाज इथे उपस्थित आहे, मदारी समाज इथे उपस्थित आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांना एवढा मोठा स्वराज्य घडला, या भारतात स्वराज्य घडणारा, त्याच्यासोबत कामगिरी करणारा मदारी नेतर ज्याने एवढी मोठी कामगिरी दाखवली आणि आपला प्राण सुद्धा दिला, त्या समाजाचे लोक आज दरबदर भटकताय. या देशाले भारतात पहिले जंगी आझादीची लढाई करणारा मजनू शाह मलंग मदारी सतराशे अठ्याहत्तरची लढीमध्ये त्यांची मजार आहे, त्यांची दर्गा आहे, त्यांचं मंदिर आहे मकनपूरमध्ये. देशासाठी आमचं सगळं योगदान आहे, पण शासन आमच्यावर लक्ष का देत नाही? शासन आमच्यावर लक्ष का देत नाही? आमचे नागरिकत्वाचे पुरावे का देत नाही? आधार कार्ड म्हणजे कोणी मोठी गोष्ट आहे का? राशन कार्ड म्हणजे काही मोठी गोष्ट आहे का? स्वतःची जागा म्हणजे काय मोठी गोष्ट आहे का? राहण्यासाठी घरकुल म्हणजे काय मोठी गोष्ट आहे का? सगळ्यांचा हक्क आहे, हे पण आमचा हक्क आहे आणि आम्ही आमचा हक्क मागतो. आम्ही काय लायसन मागतो का सरकारजवळ? आम्ही काय सरकारजवळ लायसन मागतो का आम्हाला हे द्या ते द्या? आणि आम्ही आमचा हक्क मागतो, तो आमचा हक्क आहे, तो आमचा हक्क आहे. आम्हाला राहण्यासाठी जागा, घरकुल, नाली, रोड, रस्ते, स्वतःची जमीन, घरकुल, हे काही मोठी गोष्ट आहे का?
आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.